Samruddh Jeevan multistate cooperative society limited कंपनीत गुंतवणूकदार आणि अभिकर्ता यांनी विविध प्लॅनमध्ये पैशांची गुंतवणूक केली आहे. परिपक्वता झाल्यानंतरही गुंतवणूकदार आणि अभिकर्ता यांची जमा राशी मिळाली नसल्यामुळे गुंतवणूकदार आणि अभिकर्ता यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. Samruddhi Jeevan multistate cooperative society limited ही कंपनी शासनानं ताब्यात घेतली आहे. 2016 पासून गुंतवणूकदार आणि अभिकर्ते यांची जमाराशी या कंपनीत विविध प्लॅनमध्ये गुंतवली आहे. परिपक्वता झाल्यानंतरही हे पैसे गुंतवणूकदार आणि अभिकर्ते यांना मिळणं अपेक्षित असताना ते अद्यापपर्यंत मिळाले नाही. कंपनी आणि शासन हे फसवे धोरण चालवत असून गुंतवणूकदार आणि अभिकर्ते यांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. कंपनी संचालक महेश मोतेवार आणि शासनाचे लक्ष वेधण्याकरिता एकदिवसीय प्रभावी आंदोलन करण्यात आलं.
Samruddhi Jeevan multistate multipurpose cooperative society हे 2016मध्ये पूर्णतः अवसानात गेल्यानंतर शासनाने ही कंपनी पूर्ण ताब्यात घेतलेली आहे. गुंतवणूकदार तसं अभिकर्ता यांचे पूर्ण पैसे जमा आहेत. अद्यापर्यंत फसव्या गोष्टीमुळे व फसव्या राजकारणामुळे हे पैसे अद्यापर्यंत गुंतवणूकदारांना भेटलेले नाही. करिता ही पैसे व ही रक्कम मिळावी याकरिता एक दिवस धरणे आंदोलन घेत आहे. जर आमची मागणी पूर्ण झालेली नाही तर यापुढं आमचं तीव्र आंदोलन करण्यात येईल, याबाबत नोंद घ्यावी.